शेवगाव शहरातील कॉलेज, शाळा आणि क्लासेसच्या परिसरात मोठ्या प्रमाणात रोड रोमियोंकडून मुलींची छेडछाड करत त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम चालू आहे. तसेच शहराच्या बस स्टँड, कापड बाजार, सोनारपेठ आणि मेन रस्ता आदी वर्दळीच्या ठिकाणी बुलेट, यामाहा RX 100 या वाहनांवर प्रेशर हॉर्न आणि सायलेन्सर बसवून त्या ठिकाणी वाहनांचा रेसगर हॉर्न वाजवून महिला मुलींना छेडण्याचा प्रयत्न केला जातोय. सदरील ठिकाणी आज रोजी रोड रोमियोंमुळे सर्वसामान्य नागरिकांपासून ते महिला आणि मुलींपर्यंत सर्वांना त्रास वाढत चाललाय. त्यामुळे यांच्यावर तात्काळ योग्य ती कारवाई होणं गरजेचं आहे. मोठ्या स्वरूपात शहरामध्ये वादविवाद होऊन शासनाचे आणि सर्व नियम पायदळी तुडवले जात असल्याने दादागिरी, दमदाटीचे प्रकार वाढत असल्यानं गावातील शांतता आणि सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. शहरातील कॉलेज, शाळा आणि क्लासेसच्या बाहेर रोड रोमियोंकडून मोठा जमाव करून दमदाटी, दादागिरी, वाहनावरील प्रेशर हॉर्न, सायलेन्सरचे आवाज करून त्याचा उच्छाद मांडला जातोय. तर या सर्व प्रकारावर कारवाई करण्यात यावी, शहराच्या वर्दळीच्या ठिकाणी गस्त घालण्यात यावी आणि वाहनांची पडताळणी करून वाहनांवर सायलेन्सर, प्रेशर हॉर्नवर कारवाई करावी. अन्यथा सकल हिंदू समाज आणि शिवसेनेच्या वतीनं 15 जानेवारी 2025 रोजी क्रांती चौक, शेवगाव येथे कोणत्याही वेळी रास्तारोको करण्यात येईल, असा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीनं पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना निवेदनातून देण्यात आला आहे.
आज शेवगाव पोलीस स्टेशन येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने रोड रोमिओच्या संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. गेल्या महिनाभरापासून छेडछाडीचे प्रमाण वाढलेले आहे मुलींचं. शाळा, कॉलेज, क्लासेस या ठिकाणी मुलींची खूप मोठ्या प्रमाणात छेडछाड होत असून भीतीपोटी पालक इथं तक्रार द्यायला यायला घाबरतात. त्यामुळं सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून या आरोपींवर, रोड रोमिओवर कारवाई करण्याकरता आज आम्ही इथं आलेलो आहे. शेवगाव शहरात आत्ता आपण बघितलं तर बिगर नंबर प्लेटच्या गाड्या, बुलेटचे ते फटाका सायलेन्सरवाल्या बुलेट, स्पीडमध्ये जाणारे मुलं, अल्पवयीन ज्या मुलांकडे लायसन नाही ते तसे मुलं जोरात फिरणं, एखाद्या मुलाला बोलायला गेलं का त्यांनी लगे मारामाराच्या गोष्टी करणं, मुलींच्या घरापर्यंत जाऊन दमदाट्या करणं, असे अनेक प्रकार घडलेले आहेत. आमचं पोलीस निरीक्षकांकडे एकच आमची मागणी आहे की ह्या आरोपींवर तातडीने कारवाई करून पथक तयार करून शेवगावातल्या समजा ज्या काही शाळा, कॉलेजेस, क्लासेस असतील तिथं बंदोबस्त शाळा सुटायच्या वेळेस, शाळा भरायच्या वेळेस लावला गेला पाहिजे, जेणेकरून ह्या इथून पुढं अनुचित घटना घडणार नाही. त्यासाठी आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे.
शेवगाव पोलीस स्टेशन येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही एक निवेदन द्यायला समाधान नागरिक साहेबांना एक निवेदन दिलं आहे. आज जे शेवगावमध्ये ज्या शाळा, कॉलेज आणि क्लास आहेत त्याच्या बाहेर शाळा भरायच्या टायमाला आणि सुटायच्या वेळेमध्ये जे टोळके येतात आणि मुलींची जी छेडछाडी होते आणि त्याच्यामुळे पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेवगावमध्ये तालुक्यातून येणारे जे पालकवर्ग आहे त्यांच्या मुलींना पाठवायला घाबरत आहेत. त्याची ती काही त्या पद्धतीने सगळं व्यवस्थित शेवगाव पोलीस स्टेशननी त्या मुलांवर कारवाई करावी हीच आमची मागणी करीत आहोत आम्ही.
साईनाथ आधाट, आशुतोष डहाळे, शुभम कबाडी, मनोज कांबळे, वैभव पुरनाळे, कमलेश लांडगे, सागर जाधव, प्रथमेश दहिवाळकर, सोमनाथ मोहिते यांच्यासह सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.